आता बातमी gurugram मधून येते. एक धक्कादायक घटना तिकडे घडलेली आहे. राज्यस्तरीय टेनिस खेळाडूची तिच्या वडिलांनी गोळ्या झाडून हत्या केली आहे. Radhika Yadav असं मृत खेळाडूचं नाव आहे. ती टेनिस प्रशिक्षण केंद्र चालवायची. तू मुलीच्या पैशावर जगतो असे टोमणे लोक तिच्या वडिलांना मारायचे. त्यामुळे तिचे वडील deepak yadav प्रचंड तणावात होते. टेनिस प्रशिक्षण केंद्र बंद कर असा तगादा त्यांनी मुलीकडे लावलेला, पण साहजिकच त्याला नकार दिला राधिकाने. यावरून दोघांमध्ये सतत वादही व्हायचे. काल सकाळी 10:30 वाजता राधिका स्वयंपाकघरात होती, तेव्हा मागून येऊन वडिलांनी तिच्यावर 3 गोळ्या झाडल्या, ज्याच्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालाय. आरोपी वडिलांच्या सख्ख्या भावाने पोलिसांमध्ये तक्रार दिली, ज्यानंतर वडिलांना तात्काळ अटक करण्यात आली आहे.
तो एकेडमी खोलने में बताओ कोई दिक्कत है, कोई और कोई बात हो तो मेरे को बताओ। एकेडमी तो मैं ठीक करा रही हूँ, मैं तो अपने कि यानी कि प्लेयर बच्चों को टेनिस से खिला रही हूँ, तो इसमें बुरा काम क्या है? तो इस बात के ऊपर इसका बाप शंकी था, उस शंकी के आधार पर, शक के आधार पर उसने अपने लड़की के हाथ से।